भाद्रपद शुद्ध पौर्णिमा. पूर्ण लक्ष स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. जलतत्व, चंद्रतत्व, इडा नाडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव, त्याचबरोबर इंद्रदेव, ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी. जलतत्वाद्वारे दोन्ही सक्षम किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यामधील पवित्र जल आणि त्याचा संबंध आपल्या शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाशी. स्वाधिष्ठान चक्रावर आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. आज पौर्णिमेचा चंद्र, त्याला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे, चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. या ब्रह्मांडातील मोठी शक्ती चंद्रग्रहामध्ये, ज्याद्वारे आपल्याला शीतलता मिळत आहे. इडा नाडी, चंद्र नाडी डाव्या बाजूच्या नाकपुडीद्वारे कल्पना करायची आहे. भगव्या रंगामधले 6 पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर उमललेले आहे. आपल्यामध्ये असलेल्या कला गुणांना भरपूर वाव मिळत आहे. आपल्यामध्ये असलेली विविध प्रकारची क्रिएटिव्हिटी, ज्याचा संबंध आहे जलतत्वाशी.
पौर्णिमेच्या सुंदर चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रासारखी शीतलता आपल्या जीवनामध्ये आहे. रेकीचे प्रत्येक चिन्ह खूप महत्त्वाचे. प्रत्येक चिन्हाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, त्या प्रत्येक अवयवामध्ये असलेले जलतत्व, त्याला आपण सक्षम करत आहोत बीजाक्षर वमद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. वम. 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 वम.
जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. पांढरा स्वच्छ प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यामधले जलतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला जलतत्वाचे खूप आभार मानायचे. दोन्ही हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. चंद्रप्रकाशामध्ये मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वरूपी बुद्धीची देवता श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. त्यांच्या आशीर्वादाने सगळ्या विघ्नांची तीव्रता कमी झालेली आहे.
प्रत्येक श्वासासोबत वम रूपी जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. स्वच्छ सुंदर शीतल पांढरा प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव, दोन्ही पावले, त्यातले सूक्ष्म अवयव, गुडघ्याखालचा भाग, दोन्ही सक्षम गुडघे, कमरेखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशींमधून वमरूपी ऊर्जा भरभरून वाहत आहे. पौर्णिमेचा सुंदर लख्ख पांढरा प्रकाश प्रत्येक अवयवाला मिळत आहे. त्याद्वारे प्रत्येक सूक्ष्म अवयवामधील जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. बघा, ज्याप्रमाणे आपल्या पवित्र भूमीमध्ये पवित्र नद्या वाहत आहे, त्या पवित्र नद्यांद्वारे शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. या मनुष्य योनीमध्ये आपण जी काही कर्म करत आहोत, कळत न कळत घडणाऱ्या चुका, त्यांचे शुद्धीकरण होत आहे या पवित्र नद्यांमार्फत. त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये असलेले जलतत्व, त्याद्वारे आपल्या शरीराची शुद्धता होत आहे. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता, प्रत्येक सूक्ष्म अवयवामधून भरभरून जलतत्व वाहत आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे.
सुंदर असा पांढरा प्रकाश, चंद्रप्रकाश आपल्या शरीरावर पडलेला आहे. डाव्या बाजूची नाकपुडी, त्याद्वारे वमरूपी ऊर्जेला आपण आतमध्ये घेत आहोत. मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. वम. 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 प्रत्येक सूक्ष्म पेशींना आपण वम रूपी ऊर्जा दिलेली आहे. प्रत्येक अवयव आपला खूप सक्षम आणि व्यवस्थित काम करत आहे.
मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, सूर्य नाडी, सूर्यनारायणांना आज्ञा चक्रातनं बघायचंय. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर भरभरून आपल्याला मिळत आहे. या वैश्विक शक्तीद्वारे लख पांढरा प्रकाश मणिपूर चक्रावर पडलेला आहे. त्याद्वारे आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे, सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम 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 वम.
वम रूपी जलतत्व, चंद्रतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. त्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सूक्ष्म स्वरूपात असणारे वायुतत्व, वायुतत्वाची देवता, शक्तीची देवता श्री हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये विविध प्रकारच्या वायूंच्या स्वरूपात आपल्या शरीरामध्ये संतुलन साधत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. लख्ख पांढरा प्रकाश अनाहत चक्रावर पडलेला आहे. त्याद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार आपल्या सक्षम हृदयाचे. वमद्वारे. वम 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 वम.
वम वम. शीतल चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. चंद्रासारखी शीतलता आपल्या हृदयामध्ये आहे. आंतरिक शांतता, बाह्य शांतता. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार. विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या पवित्र मनुष्य योनीद्वारे एकही क्षण वाया न घालवता या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी, पिंगळा नाडी, सुषुम्ना नाडी यांचे संतुलन होत आहे. सुषुम्ना नाडीवर आहेत आपले सातही चक्र, त्यांची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार या तिन्ही नाड्यांचे वमद्वारे. वम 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 वम.
वम वम. आकाश तत्वरूपी वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. जलतत्वाचे, चंद्रग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार इंद्रदेवांचे प्रत्येक क्षणाला वमद्वारे. वम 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 वम. गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे गुरु, आध्यात्मिक गुरु, दत्त गुरु माऊली यांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे आज पौर्णिमेच्या दिवशी. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झाला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. आपण सगळेजण आनंदमय कोशामध्ये आहोत. परमतत्वाशी एकरूप होत आहोत. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. वमद्वारे वम वम. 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 सावकाश सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात, चंद्रप्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे, पौर्णिमेच्या सुंदर पूर्ण चंद्रबिंबाचे खूप आभार माना. आपल्या प्रत्येक चक्रामधील जलतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. अवधूत चिंतनम श्री गुरूदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे.